नमस्कार मित्रांनो, आजकाल तुम्ही पाहतच असाल की खूप साऱ्या गर्भाशयाच्या पिशवी काढण्याचे सर्जरी चालू आहेत. खूप साऱ्या स्त्रियांना वयाच्या 40नंतर फायब्रॉइडच्या गाठी होणे, रक्तस्राव भरपूर होणे पाळीदरम्यान, यानंतर त्यांना खूप त्रास होतो. तर यानंतर खूप वेळा असं होते की त्यांना सर्जरी सांगितल्या जातात. पण अशा सर्जरीनंतर पिशवी काढल्यानंतर खूप साऱ्या महिलांना संधिवाताचा त्रास होणे, गुडघे दुखणे, हातापायांना सूज येणे असे भरपूर त्रास पिशवी काढल्यानंतर स्त्रियांना भोगावे लागतात. आणि सर्जरी करावी की नको हे खूप सारे प्रश्न आजकाल उपस्थित होतात. तर होमिओपॅथीमध्ये खूप चांगल्या प्रकारे याला ट्रीटमेंट आहे. आता तुम्ही बघू शकता, आपल्याजवळ एक पेशंट होते, 44 वर्षीय महिला पेशंट. त्यांना 2 फायब्रॉइडच्या मोठ्या गाठी होत्या, 3-3 सेंटीमीटरच्या, म्हणजे एकूण मिळून 6 सेंटीमीटरचं फायब्रॉइड होतं. तर अवघ्या 6 महिन्यांच्या ट्रीटमेंटमध्ये पूर्ण फायब्रॉइडच्या गाठी विरघळल्या आहेत. मी तुम्हाला स्क्रीनवर रिपोर्ट दाखवतो. तुम्ही त्यांचा आधी मार्चचा रिपोर्ट बघू शकता. त्याच्यामध्ये 3 सेंटीमीटर म्हणजे 33 mmच्या अशा 2 गाठी होत्या आणि 6 महिने त्यांनी व्यवस्थित होमिओपॅथिक ट्रीटमेंट घेतल्यानंतर त्यांचा रिपोर्ट जो आहे तो पूर्ण चांगला रिपोर्ट आलेला आहे. फायब्रॉइडच्या गाठी पूर्णपणे विरघळल्या आहेत. त्यांनासुद्धा आधी सर्जरीचा सल्ला दिला होता, पण त्यांनी व्यवस्थित होमिओपॅथिक उपचार पद्धती घेतल्यानंतर त्यांचं ऑपरेशनचं आता पूर्ण टळलं आहे ऑपरेशन करणं. तर तुम्हीसुद्धा जर तुमच्या घरात कोणी असे रुग्ण असतील की ज्यांना पाळीचा त्रास होतो आहे, फायब्रॉइडच्या गाठी सांगितल्या आहेत, ऑपरेशन करायला सांगितले आहेत, तर अवश्य एकदा होमिओपॅथिक उपचार तुम्ही घेतला पाहिजे. तुमचं कदाचित ऑपरेशन होण्याची पाळी तुमच्यावर येणार नाही.